जेव्हा मुलींना नवीन पिरियड्स येतात तेव्हा त्यांना वापरण्यासाठी हे अतिशय सोपेही ठरतात. हायजीन मेंटेन करायलाही याच्यामुळे त्यांना फायदा होतो. परंतु काही लोकांमध्ये याच्यामुळे स्किनला रॅशेस येतात. रात्रभर वापरण्यासाठी किंवा आपण जेव्हा घराच्या बाहेर आहोत कामानिमित्त तेव्हा किंवा प्रवासामध्ये हा वापरण्यासही अतिशय सोपा आहे. पर्यावरणासाठी अतिशय अनुकूल असा आहे. याच्यामुळे होणारं प्रदूषण हे कमी प्रमाणात होते. याला डिस्पोज करण्याचं टेन्शन राहत नाही. अतिशय सेफ असा पर्याय आहे. अशांसाठी सॅनिटरी पॅड्स, कापडी पॅड्स आणि पिरियड पॅन्टीज हे योग्य आहेत. अशांसाठी tampons आणि menstrual cup हे योग्य आहे. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Health मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मार्केटमध्ये पिरियड्समध्ये यूज करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे हायजीन प्रोडक्ट्स अवेलेबल असतात, पण त्यातलं कोणतं आपल्यासाठी योग्य आहे आणि त्याची निवड आपण कशी करायची आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. याबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कोणकोणते सॅनिटरी प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात. Sanitary pads, tampons, menstrual cup, कापडाचे रियुजेबल असे पॅड्स हल्ली अवेलेबल आहेत ते मिळतात. त्याचबरोबर पिरियड पॅन्टीजही नवीन आता उपलब्ध झालेले आहेत. यापैकी आता कोणतं कधी यूज करायचं आणि त्याचे फायदे आणि तोटे काय आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. वापरण्यास सर्वात सोपं असं असणारं आणि तरुण मुलीमध्ये आणि सर्वात जास्त प्रमाणामध्ये वापरण्यात येणारे असे आहेत ते सॅनिटरी पॅड्स. सॅनिटरी पॅड्स हे वापरायला अतिशय सोपे असतात. जेव्हा मुलींना नवीन पिरियड्स येतात तेव्हा त्यांना वापरण्यासाठी हे अतिशय सोपेही ठरतात. हायजीन मेंटेन करायलाही याच्यामुळे त्यांना फायदा होतो. परंतु काही लोकांमध्ये याच्यामुळे स्किनला रॅशेस येतात. स्किनला रॅशेस येण्याबरोबर खाज सुटणे, पॅड दर 4 तासाने चेंज केलं नाही तर फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. त्याचबरोबर याला डिस्पोज करण्याचंही टेन्शन राहतं. हे कुजत नसल्यामुळे पर्यावरणामधले प्रदूषण जास्त प्रमाणामध्ये वाढतं. सॅनिटरी पॅड्स हे वापरायला सोपे जरी वाटले तरी ते कुजत नसल्यामुळे त्याच्यामुळे पर्यावरणासाठी ते हानिकारक आहे. त्याचबरोबर योग्य वेळी जर ते चेंज केले नाही तर त्याच्यामुळे होणारे इन्फेक्शन, रॅशेस हेही जास्त प्रमाणामध्ये होतात. त्यामुळे पर्यावरणाला पूरक असणारं आणि आपल्यालाही त्याच्यातून स्वच्छता आणि आरामदायकपणा जाणवेल असा कोणता पर्याय आहे तर कापडी पॅड्स. कापडी पॅड्स हे आपण ठराविक अंतरानंतर चेंज करू शकतो आणि त्यानंतर स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून आपण त्यांचा परत वापर करू शकतो. उन्हामध्ये अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी असल्यामुळे उन्हामध्ये कापडी पॅड्स वाळवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे कमी होतात. जर पावसाळ्याचे दिवस असतील आणि त्यावेळेस ऊन नसेल तर अशा वेळेस तुम्ही त्यांना इस्त्री करून वापरू शकता. कापडी पॅड्स तरुण मुलींपासून ते स्त्रियांमध्येही सर्वजण यूज करू शकतात आणि हे पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय अनुकूल असे आहेत. कापडी पॅड्सप्रमाणेच हल्ली आजकाल पिरियड पॅन्टीजही उपलब्ध झालेल्या आहेत. पिरियड पॅन्टीज ह्या आपला फ्लो किती होतो याच्यानुसार आपण त्या निवडू शकतो. याही पिरियड पॅन्टी आपण एकदा यूज केल्यानंतर परत वॉश करून परत यूज करू शकतो. यांनाही उन्हामध्ये वाळवण्याची गरज असते. स्वच्छ धुतल्यानंतर उन्हामध्ये वाळवून परत आपण त्यांचा वापर करू शकतो. जेव्हा मुलींना नवीनच पिरियड्स यायला सुरुवात झालेली असते अशा वेळेस मुलींना हायजीन मेंटेन करण्याबद्दल फारसं माहिती नसते किंवा प्रोडक्ट कसे यूज करायचे याच्याबद्दलही माहिती नसते. अशा वेळेस त्या मुलींसाठी पिरियड पॅन्टीज ह्या खूप फायदेशीर ठरतात. पिरियड पॅन्टीज यूज केल्यामुळे होणारे इन्फेक्शनचा त्रासही कमी होतो. त्याचबरोबर दर 4 ते 6 तासांनी आपण त्या चेंज करू शकतो किंवा जर फ्लो कमी असेल तर 12 तासानंतरही आपण त्या चेंज करू शकतो. रात्रभर वापरण्यासाठी किंवा आपण जेव्हा घराच्या बाहेर आहोत कामानिमित्त तेव्हा किंवा प्रवासामध्ये पिरियड पॅन्टीज ह्या लहान मुलींपासून ते तरुण स्त्रिया यांच्यामध्ये सर्वांमध्येच हे अतिशय फायदेशीर आहे. सॅनिटरी पॅड्स, कापडी पॅड्स किंवा पिरियड पॅन्टीज हे वापरण्यासाठी जरी सोपे असले तरी त्यांच्यामध्ये लिकेजचं थोडंसं टेन्शन राहतंच. त्यामुळे ज्या ॲक्टिव्ह वुमन आहेत, जे स्पोर्ट्समध्ये आहेत किंवा ज्यांना दगदगीचं, जसं की पोलीस आहेत, दगदगीचं ज्यांचं आयुष्य आहे, अशांसाठी दुसरेही काही पर्याय आहेत जसे की tampons आणि menstrual cups. आता ते कोणते आणि कसे निवडायचे ते आपण जाणून घेऊया. टॅम्पॉन्समध्येही फ्लो कमी किंवा जास्त असेल त्यानुसार साईज मिळतात, आपण त्यानुसार त्या सिलेक्ट करू शकतो. परंतु tampons हे तरुण अनमॅरिड मुलींसाठी वापरण्यास योग्य नाहीत. ज्या मुलींचं लग्न झालेलं आहे अशा स्त्रिया त्या वापरू शकतात. Tampons यूज करताना घ्यायची सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे ते विसरू नये. जर tampons बाहेर काढायला विसरलो तर tampons त्या ठिकाणी राहून इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप वाढतात. त्यामुळे tampons हे ठराविक काळानंतर जरूर चेंज करावे. Menstrual cups. Menstrual cups हा वापरण्यासही अतिशय सोपा आहे, पर्यावरणासाठी अतिशय अनुकूल असा आहे. याच्यामुळे होणारं प्रदूषण हे कमी प्रमाणात होते, याला डिस्पोज करण्याचं टेन्शन राहत नाही. आपण दर 4 तासानंतर कप हा बाहेर काढून वॉश करून परत यूज करू शकतो. फक्त दरवेळेस यूज करताना मेन्स्ट्रुअल वॉश मिळतो त्याने किंवा गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं उकळून त्याचा आपण वापर केला पाहिजे. menstrual cup हा मॅरिड वुमनसाठी अतिशय योग्य असा पर्याय आहे. याच्यामध्ये ज्यांची डिलेवरी झालेली आहे किंवा ज्यांची झालेली नाही आहे किंवा तुमचा फ्लो कसा आहे याच्यानुसार सायझेस मिळतात, त्यानुसार तुम्ही त्या सिलेक्ट करू शकता. एव्हरी 4 आवर म्हणजे दर 4 तासांनी तुम्ही कप बाहेर काढून वॉश करून परत यूज करू शकता. त्याचबरोबर जेव्हा आपण कप यूज करत आहोत त्यावेळेस आपल्याला कोणत्याही प्रकारच्या वेदना होत नाहीत किंवा सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला बसवताना थोडंसं अवघड जाऊ शकतं, परंतु सवयीने आपल्याला menstrual cup use करणं अतिशय सोपं जातं. कोणत्याही प्रकारचं सेन्सेशन आपल्याला त्यातून होत नाही. एकदम कम्फर्टेबल लाईफ तुमची राहते. मेन्स्ट्रुअल कपमुळे तुम्ही तुमचं ॲक्टिव्ह लाईफ जगू शकता. अगदी तुम्ही स्विमिंगही करू शकता. कोणत्याही प्रकारचं लिकेज जरी तुम्ही जम्प जरी केल्या किंवा रनिंग केली तरीही कोणत्याही प्रकारचं लिकेज मेन्स्ट्रुअल कपमुळे होत नाही. मेन्स्ट्रुअल कप हा जर दीर्घकाळपर्यंत आत राहिला तर त्याच्यामुळे कंजेशन होऊन पोटामध्ये दुखणं किंवा व्हजायनामध्ये थोडंसं बर्निंग झाल्यासारखं सेन्सेशन होणं अशा प्रकारची लक्षणं दिसू शकतात. परंतु जर तुम्ही ठराविक अंतरानंतर तो चेंज केला तर तुम्हाला अशा प्रकारचा त्रास हा होणार नाही. सुरुवातीच्या काळामध्ये पहिले 1 किंवा 2 पिरियड्समध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचा त्रास जाणवू शकतो, परंतु सवयीने तो त्रास कमी होतो. त्यामुळे menstrual cup हा अतिशय सेफ असा पर्याय आहे. ज्या मुलींचं लग्न झालेलं नाहीये अशांसाठी सॅनिटरी पॅड्स, कापडी पॅड्स आणि पिरियड पॅन्टीज हे योग्य आहे. तर ज्यांचं लग्न झालेलं आहे, डिलेव्हरी झालेली आहे अशांसाठी tampons आणि menstrual cup हे योग्य आहेत. याच्यामध्ये आपण आपल्या गरजेनुसार साईज सिलेक्ट करू शकतो आणि वापरू शकतो. हे प्रोडक्ट्स वापरत असताना सर्वात महत्त्वाची घ्यायची काळजी अशी आहे की दर 4 ते 6 तासानंतर आपल्याला ते चेंज करायचे आहे आणि ते यूज करत असताना आणि यूज केल्यानंतर दोन्ही वेळेस आपले हात हे हँडवॉशने किंवा साबणाने स्वच्छ धुवायचे आहेत, जेणेकरून इन्फेक्शनचे चान्सेस हे कमी होतील. धन्यवाद.